नमस्कार, सकाळ न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. मास्क नाही तर भाजीपाला नाही अशी कठोर भूमिका भाजी विक्रेत्यांनी घ्यावी असं आवाहन कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक डॉक्टर कादंबरी बलकवडे यांनी आज केलं. सलग ब्याऐंशीव्या रविवारी आयोजित केलेल्या स्वच्छता मोहिमेनंतर डॉक्टर बलकवडे यांनी भाजी मंडईतून फेरफटका मारला. यावेळी काही भाजी विक्रेत्यांशी त्यांनी संवाद साधला. त्यावेळी मास्क नसेल तर भाजीपाला नाही अशी कठोर भूमिका भाजी विक्रेत्यांनी घ्यावी आणि नागरिकांना मास्क बंधनकारक करावा असे त्यांनी विक्रेत्यांना ठणकावून सांगितले. दरम्यान आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नव्या एकवीस कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली. कोरोनाने आज एकाही व्यक्तीचा मृत्यू झाला नाही. आरोग्य संघटनेने कोरोनाची दुसरी लाट येण्याचा धोका संभवत असल्याचे सांगितल्यानंतर प्रशासन आणखीन दक्ष झालं असून कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी विविध स्तरावर उपाययोजना केल्या जात आहेत. कोल्हापूर महापालिकेने आज रविवारी एकाच दिवशी आठशे नागरिकांच्यावर कारवाई करून सुमारे ऐंशी हजार रुपयांचा दंड वसूल केला. मास्कचे मास्कचा वापर बंधनकारकच आहे, सोशल डिस्टन्सिंग आवश्यक आहे. या दोन्ही संदर्भात आज महापालिका प्रशासनाने कारवाई केली. कोरोनाचा प्रसार रोखण्यासाठी लॉकडाऊन आणि अनलॉक अशा आठ महिन्याच्या कालावधीनंतर गेल्याच आठवड्यात राज्यभरातील मंदिरे सुरू करण्याचा निर्णय राज्यातील ठाकरे सरकारने घेतला. हा निर्णय झाल्यानंतर आज आलेला पहिलाच रविवार. आजच्या या सुट्टीच्या दिवशी कोल्हापूर शहरातील अंबाबाईचे मंदिर आणि ज्योतिबा मंदिर या दोन्ही ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली. आठ महिन्याच्या प्रतीक्षेनंतर भाविकांना दर्शन मिळाल्याने भाविकांच्यातून समाधान व्यक्त करण्यात येते. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि विजयासाठी शिवसैनिकांनी जीवाचं रान करावं, दोन्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रचार करावा असं आवाहन गृहराज्यमंत्री शंभूराजे देसाई यांनी आज येथे केले. जैन बोर्डिंग येथे आयोजित केलेल्या शिवसैनिकांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले पाहिजेत असा निश्चय त्यांनी केला. खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर आदींच्या उपस्थितीत हा मेळावा झाला. कोरोनाच्या काळामध्ये अनेकांना रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला असताना महावितरण कंपनीने आकारलेल्या वाढीव वीज बिलाचा फटका अनेक वीज ग्राहकांना बसला आहे. कोरोनाच्या काळातील वीज बिले माफ व्हावीत अशी नागरिकांची माफक अपेक्षा आहे. मात्र तरी देखील महावितरण कंपनीने वीज बिल वसुलीचा तगादा लावल्यामुळे नागरिकांच्यात संताप व्यक्त केला जात आहे. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात या संदर्भात विविध सं संघटना आणि संस्थांच्या वतीने आंदोलन छेडले आहे. आम्ही वीज बिल भरणार नाही असा इशारा नागरिकांनी केला दिला आहे. वीज बिल वसुलीसाठी जर याल तर कोल्हापूर हिसका दाखवू असा इशाराही नागरिक देत आहे. त्यामुळे वीज बिल वसुलीचा तिढा कायम राहणार आहे. या व अशा बातम्यांसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. वाचत रहा दैनिक सकाळ. नमस्कार.